कुठला आहे बैल?
कन्नड.
काय नाव आहे बैला?
बादल.
याचं नाव?
सुलतान.
सुलतान. दोघं सोबत पळणार आहे का?
नाही, अलग अलग पडणार आहे.
हं? याच्यासोबत कोणी?
हे संग बादलीच आहे, दुसरं बादल.
हो का? इसका बघा.
मला मारत ते. जेवढे मला मारत ते. मला मारत नाही ना तो.
ते आहे का? ए, त्याला आहे पाहिजे खाली.
अरे यार, माझ्या गावाच्या पटामध्ये तू ये बरं, असा धरून दाखव कासरा सोडतो मी दरभर त्याला तू आता.
त्याला आहे का ते खाली काय आहे का त्याला पहा. ते तुमचं अमृत तुम्ही आता.
50 50. राणा बैजा टायगर, अमोल शेठ यांचा टायगर, सुंदर शेठ, राजा. राज 41 41, नाग्या रबल्या. फिर जावेद भाई मजे.
यूट्यूब चॅनल चला ना क्या?
जावेद भाई यांचा देवा. अमरावतीचा काय नाव आहे त्याला?
अर्जुन, अर्जुन, दोन्ही अर्जुन.
कुठलं आहे बैल? राणेगाव. काय नाव आहे?
ये बलमा हो लक्ष.
बलमा येऊ लक्षा. मी काय नाव बैलाचं? वादळ. अरे वादळ भिंगरी. जावेद दुरकरी यांचा देवाबाई.
कधी आले, काय आले आपल्या दादा?
नमस्कार, कधी आले देवा?
आता आले.
नियोजन कोणासोबत देवा पाहिजे आज?
नियोजनचा काही नाही, आज आमचे मित्र आहे ते नानाभाऊ भावस्कर धावडा, त्यांच्यासोबतच बैल पडणार आहे आज.
हां. हां, चांगलं नियोजन आहे.
आणि नियोजन चांगलं आहे.
चालेल, शुभेच्छा तुम्हाला.
हा, धन्यवाद.
गणेश माऊली यांचा पिल्या. नमस्कार माऊली, कधी आले?
आत्ता झालं एवढ्यात.
सिल्लोडकरांचा बक्या भाई.
यांचा बकासूर.
बका.